नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरण यामध्ये आपण प्रत्येक घटकातील सविस्तर प्रश्नोत्तर या ठिकाणी घेतलेले आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेले प्रश्न आणि दरवर्षी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचा संच या ठिकाणी आपण घेतलेला आहे. प्रश्न आहे, श हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? उत्तर येत असल्यास तीन ते पाच सेकंदात उत्तर देण्याचा प्रयत्न करा. यातून आपली रिव्हिजनसुद्धा या ठिकाणीच होत जाईल. आणि उत्तर आहे संयुक्त व्यंजन. ऋ हा स्वर कोणत्या प्रकारात मोडतो? आणि योग्य उत्तर आहे ऱ्हस्व. क अधिक श बरोबर क्ष हे काय दर्शवते? आणि याचं योग्य उत्तर आहे संयुक्त व्यंजन. श श स ह हे कोणत्या प्रकारचे व्यंजन आहे? आणि योग्य उत्तर आहे ऊष्म. खालीलपैकी ऊष्म व्यंजने कोणती? आणि याचं योग्य उत्तर आहे स. खालीलपैकी समानार्थी शब्द ओळखा. आणि उत्तर आहे वेगवान, जलद. खालीलपैकी विशेषण ओळखा. आणि याचं योग्य उत्तर आहे कट्टर. निम्नलिखित वाक्यात रूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि योग्य उत्तर आहे बेरूप. अक्कल मोठी की म्हैस मोठी या म्हणीचा अर्थ? आणि योग्य उत्तर आहे बुद्धी महत्त्वाची. दुधाचा पोळा ताकात बुडवणे ह्या म्हणीचा अर्थ? उत्तर आहे चांगल्या गोष्टींचा अपमान करणे. पाया घालणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? आणि योग्य उत्तर आहे पाया पडणे. शांत या शब्दाचा समानार्थी कोणता? आणि योग्य उत्तर आहे निरी. प्रश्नार्थक वाक्य ओळखा. उत्तर आहे बरं आहे का? तिचे मुख चंद्रासारखे सुंदर आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे? आणि योग्य उत्तर आहे उपमा. एक शब्द अनेक अर्थ देतो हा तो अलंकार कोणता?
आणि योग्य उत्तर आहे श्लेष अलंकार. कमळासारखे डोळे को येथे कोणता अलंकार आहे? आणि योग्य उत्तर आहे उम उपमा अलंकार. खालीलपैकी भावप्रयोगाचे उदाहरण कोणते? आणि योग्य उत्तर आहे मला झोप येते. आज खूप थंडी आहे या वाक्यात कोणता प्रयोग आहे? आणि योग्य उत्तर आहे भावे प्रयोग. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे आशीर्वाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.